आज आपण गव्हाच्या पिठाच्या भाकऱ्या बनवल्या आहेत, ज्या की आपल्याला व्हेज आणि नॉनव्हेज भाजीसोबत खाता येईल एकदा आवडीने. हे बघा किती सॉफ्ट झालेले आहेत, इतक्या दाबल्या तरी बघा कशा छान होत आहेत. आणि याची रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या, कारण तुम्हाला कोणत्याही व्हेज नॉनव्हेज भाजीसोबत खाता येईल आणि खूप आवडीने खाल आणि खूप छान आणि खूप चवदार लागतात ह्या भाकरी. चला तर पाहून घेऊया आपण चपाती भाकरीची रेसिपी. नमस्कार, आज आपण गव्हाच्या पिठाची भाकरी बनवणार आहोत. दररोज आपण चपाती बनवतो, आज आपण त्यापासून भाकरी बनवणार आहोत. या ठिकाणी बघा मी भांडे घेतलेले आहे, त्यामध्ये अगोदर मीठ घालून घेत आहे, थोडंसं तेल, थोडंसं पाणी आणि असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे गव्हाचं पीठ घेत आहे. हे बघा, 2 वाटे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ज्याप्रमाणे आपण पीठ मळतो चपातीचं त्याचप्रमाणे मळायचं आहे, कारण ह्याची चपाती आणि भाकरी मी दोन्ही करणार आहे. तर लागेल तसं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे. आज आपण जी भाकरी बनवणार आहोत ना, ती कोणत्या पण तुम्ही नॉनव्हेज भाजीसोबत खाल ना तर खूप छान लागते. तुम्हाला रोटी बनवायची गरज पण लागणार नाही, एवढी छान लागते. आहे तर चपातीचीच, पण भाकरी बनवल्यामुळे त्याची टेस्ट वेगळी लागते. आणि कुठल्या पण नॉनव्हेज भाजीबद्दल किंवा एखादी चांगली भाजी असेल तुमची, बटाटा भाजी वगैरे, त्याच्या संग ना तुम्ही चपातीच्या ऐवजी भाकरी जर करून खाल्लीच ना तर त्याची टेस्ट जी आहे डबल होते, खूप छान लागते ही भाकरी. याला सेम आपल्या चपातीसारखंच मळायचं आहे, पातळ, काही असं हे नाही, वेगळं काहीच नाही. सेम जे आपण चपातीचं पीठ मळतो ना त्याच प्रकारे मळायचं आहे. हे बघा, आता हे पीठ आपलं तयारच झालं आहे. याला असं गोल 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 करून घेऊयात आता आणि ठेवून देऊया साईडला. हे पहा, आपलं पीठ एकदम तयार झालेलं आहे. साईडला पीठही घेतलेलं आहे. एक पिठाचा गोळा घेतला आहे, त्याने अगोदर आपण पोळपाटाने लाटणं जे आहे क्लीन करून घेऊयात. मी अगोदर एक गोळा घेतलेला आहे. अगोदर तुम्हाला एक मी चपाती करून दाखवते या गोळ्याची, आणि मग नंतर मग आपण भाकरी करूयात. तेल लावून घेऊयात. म्हणजे चपाती लाटून घेणार आहोत. हे बघा, चपाती आपली लाटून झालेली आहे. तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. थोडं तेल टाकून घेऊया तव्यावरती. लाटलेली चपाती टाकणार आहोत. आपण याला पलटी करून घेऊया. तेल लावून दोन्ही साईडने आपण शेकून घेऊया. दोन्ही साईडने छान शेकून घ्यायचे आहे. हे बघा, आपल्या चपातीची पूर्ण हवा गेली अशी, त्याच्यामुळे ना चपाती फुगली नाही. बघा केवढा पदर निघलेला आहे छान.
आता काढून घ्या तव्यावरून. बघा, आता दुसरा गोळा घेतलेला आहे, त्याच्या पण भाकर करणार आहोत आणि ती पण थापून करणार आहोत आपण. बघा, असं हातामध्ये घेतल्यानंतर ह्याला आहे ना असं असं करायचं, जसं आपण भाकरीला करतो ना सेम असं करत जायचं, असं असं असं. हे बघा, साधारणतः एवढा गोल केला आहे मी. हे बघा, खाली आहे ना पाटावर पीठ टाकून घेतलेलं आहे, त्याच्यावर हा गोळा ठेवायचा. ज्याप्रमाणे आपण भाकरी थापतो ना सेम तसंच थापायचा ह्याला. तुम्हाला जेवढी पाहिजे छोटी मोठी तुम्ही त्या आकारामध्ये बनवून घ्या. पाहू शकता मी गव्हाच्या पिठापासून भाकरी ती थापून बनवलेली आहे आणि मी बोटं एवढी जोरजोरात त्याच्यावर मारत आहे तरी पण बघा तुम्ही त्याच्यावर एकही बोट माझं म्हणजे दिसत नाही. आणि आता भाकरीमध्ये जेव्हा आपण भाकरी थापतो त्याच्यावर आपली सगळी बोटं उमटतात, त्याच्यावर बघा माझं एकही ठसा उमटलेला नाही आहे, कारण हे गव्हाचं पीठ आहे त्याच्यामुळे. एवढी भाकर थापूनही बघा ठसा एकही नाही आहे, कारण हे गव्हाचं पीठ असल्यामुळं. आता हिला तव्यात टाकून घेऊयात. आता आपण भाकरीला पाणी लावतो ना सेम असं झालं आहे. तर आपण चपाती करून घेतल्या असल्यामुळे बघा हे सरकत आहे. हे बघा, आता ह्याला पाणी लावून झालेलं आहे बघा. पलटी करूया. बघा चपातीच आहे पण बघा कलर बघायचा सेम भाकरीगत आलेला आहे बघा. आणि त्याच पिठाची आपण चपाती बनवलेली आहे, आता भाकरी बनवली आहे. पण बघा हाताने थापल्यामुळं बघा लगेचच म्हणजे पीठ तेच आहे पण बघा फरक बघा तुम्ही. मटणाच्या चिकनच्या रसासोबत ह्या चपात्या करून म्हणजे ह्या भाकरी करून खायच्या इतक्या छान लागतात ना, खूपच चव एकदम छान वेगळी लागते. आता आपण हिला पलटी करून घेऊयात. बघा कलर बघा सेम भाकरी झालेला आहे बघा तुम्ही कशी छान वाटत आहे. बघा कशी छान फुगली आहे. या साईडने हवा जात असल्यामुळे ती अर्धी दबलेली आहे, पण बघा किती छान म्हणजे बघा वाटत आहे ना भाकरीच आहे, पण ही ज्वारीची भाकरी नसून गव्हाच्या पिठाची केलेली आहे बघा आपण, आणि ती हाताने थापून केलेली आहे. ही आहे ना तुम्ही जेव्हा तुम्हाला रोटी बनवायचा कंटाळा येईल, आपण रोट्या बनवतो ना तेव्हा म्हणजे ज्या मैद्याच्या ह्याच्या त्याऐवजी ह्या भाकरी बनवायच्या चपातीच्या, खूप छान लागतात. आता आपण हिला काढून घेऊयात. हे बघा, हे आपल्या सुरुवातीच्या आपण चपात्या केल्या त्या बघा एकच पीठ मळलं होतं आपण, हे आपल्या चपात्या तयार आहेत. आणि आपली बघा चपातीची भाकरी बनवली आपण. बघा पीठ एकच आहे पण फरक बघा किती आहे. अगदी नान रोटी तुम्ही खायची विसरून झाले. हे बघा किती सॉफ्ट आहे, असंच राहतं आणि हे दिवसभर पण. हे बघा नान रोटी खायची विसरून जाल एवढी छान बनते ही भाकरी, चवीला पण छान लागते. हे बघा थोडी मोठी बनवलेली आहे मी, ही छोटी आहे बघा साईज तुम्हाला दिसत असेल. अशा प्रकारे बघा मी एकूण 4 भाकरी बनवलेल्या आहेत. हे बघा पाठीमागून पण पाहू शकता, गव्हाच्याच पिठाच्या आहेत बघा, पण कशा भाकरी असं वाटतात ते ना ज्वारीच्या असल्यासारख्या.
हे थोडे करपतात कारण गव्हाचं पीठ चिकट असल्यामुळे त्यावेळेला चिकटतं. बाकी चवीला फार छान लागतात, खूप खमंग लागतात. ह्या आपल्या भाकऱ्या आणि ह्या आपल्या चपात्या. गव्हाच्या पिठाच्या आज आपण बनवलेल्या भाकऱ्या आणि चपाती तुम्हाला कशा वाटल्या? आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.